हॅलो, सुस्वागतम, धन्यवाद. आज या निसर्गरम्य अशा ह्या बिबवणे गावामध्ये गजानन महाराजांच्या आशीर्वादानं, पदस्पर्शानं पवित्र पावन झालेली अशी या पळसेवाडीमध्ये गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त जवळजवळ 4 तारीखपासनं नाविन्यपूर्ण असे हे कार्यक्रम, भरगोत्सव कार्यक्रम या ठिकाणी प्रकट दिनानिमित्तानं या ठिकाणी सादर होत आहे. आणि त्यानिमित्तानं महाराजांच्या चरणी एक भजनरूपी सेवा डबलबारीच्या माध्यमातून व्हावी म्हणून आज या दिवशी आम्हा दोन्ही बुवांना महाराजांच्या चरणी भजनरूपी सेवा सादर करण्यासाठी संधी दिल्याबद्दल स्वामी गजानन महाराज सेवादायी प्रतिष्ठान यांचे मी लाख लाख आभार मानतोय.
आज या डबलबारीसाठी आमचे परममित्र वेंगुर्ला गावची शान दादा सारंग आणि या गाव मठाची माऊली यांनी मला आशीर्वाद रूपी या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचे मी माझ्या ओंकार प्रसादिक भजन मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार मानतोय. आज या डबलबारीसाठी आज आमचे जोडीवाले बुवा आमचे परम मित्र मोहन वारंग या ठिकाणी दुसऱ्या वेळा या ठिकाणी मला डबलबारीसाठी लाभले आहेत, त्यांचे सुद्धा मी लाख लाख आभार मानतोय. आणि बुवांना पकवास साथ करतायत ते आमचे परम मित्र प्रणव वारंग, हॅलो ओमकार वारंग आणि तबला साथ करतायत ते प्रणव वारंग, तसेच त्यांची सर्व सहकारी मंडळी यांचे सुद्धा लाख लाख आभार मानतोय. मी स्वतः बुवा संजय कृष्णा गावडे, राहणार सरमळे, ओंकार प्रसादिक भजन मंडळ सरमळे, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. मला पकवाजाची नियमित मला साथ करणारे या सावंतवाडी तालुक्यामध्ये नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक नामांकित पकवाज अलंकार कुडाळ गावची शान आमचे परममित्र सुप्रसिद्ध पकवाजवादक पकवाज अलंकार ज्यांनी सिंधुदुर्गामध्ये प्रथमच पकवाज अलंकार ही पदवी प्राप्त केली त्यांचे पट्ट शिष्य बांदा गावची शान प्रदीपजी वाळके, माझे तबलावादक कुमार सूरज सरमळकर, चकवीवादक आदी सावंत, माझी सर्व कोरस मंडळी, कारण कोरस मंडळी बुवा माझी घरातली आहे त्याच्यामुळे नावा घेऊची तशी काय गरज नाही, कारण त्यांची जागा माझ्याकडे खूप जवळ आहे. आणि आज या बारीसाठी आमचे परममित्र सिंधुदुर्ग यूट्यूबर्स, एक सिंधुदुर्गामध्ये नामांकित यूट्यूब चॅनल चालवणारे आमचे परममित्र सुप्रसिद्ध भजनी बुवा संतोष सिरसेकर यांचे पट्ट शिष्य मीनानाथ वारंग या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा लाख लाख आभार मानतोय. या डबलबारीसाठी उपस्थित असलेल्या भजन रसिकामध्ये कोणी जर पकवाजवादक असतील, भजनी बुवा असतील, तबलावादक असतील, दशावतारी नामावंत कलाकार उपस्थित असतील तर त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी लाख लाख आभार मानतो, त्यांचे स्वागत करतो. आणि पुन्हा एकदा या मठामधून गेल्या वर्षी आम्ही सिंगल बारी या ठिकाणी केली होती, सादर झाली होती, पण यावर्षी सुद्धा मला पुन्हा एकदा आमंत्रित करून या महाराजांच्या पदस्पर्शामध्ये ही भजनरूपी सेवा सादर करण्याची संधी दिल्याबद्दल पुन्हा त्यांचे लाख लाख आभार मानतो. जमलेल्या भजन रसिकामध्ये महिला वर्ग पण या ठिकाणी उपस्थित, त्यांचे सुद्धा आभार मानतोय.
आणि उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस विघ्नहर्ता साऊंड सर्व्हिस हेमंत मेस्त्री यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने लागला आभार मानतोय. आणि या डबल बारीच्या पहिल्या पर्वाला सुरुवात करतोय. जगताचा आराध्य दैवत गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचं नव्हतं जगताचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, धर्मवीर संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, या स्थानदेवतेच्या चरणी नतमस्तक होऊन, माझी गावची देवता श्रीदेवी सातेरी भगवतीच्या चरणी नतमस्तक होऊन, एका रात्रीत एका वातीत बांधलेल्या सत्य सपदनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन, या गावच्या देवतेच्या चरणी नतमस्तक होऊन, मला जन्म देणाऱ्या माझ्या मातृ देवतेच्या चरणी नतमस्तक होऊन, बुवांच्या गावच्या देवतेच्या चरणी नतमस्तक होऊन, बुवांच्या मातृ देवतेच्या चरणी नतमस्तक होऊन, तमाम जमलेल्या भजन रसिकांचे आशीर्वाद घेऊन या पहिल्या पर्वाला सुरुवात करतोय. धन्यवाद, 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 धन्यवाद. मगाशी बुवा पण बोलले बघा, भजन म्हटल्यानंतर भजनाची व्याख्या ही भरपूर मोठी आहे बघा. भजावा, जपावा आणि नमावा. भजन रसिकासमोर नतमस्तक होऊन जी सेवा आपण सादर करतो त्याला भजन म्हणतात बघा. 84 दशलक्ष योनीचा फेरा मारून आपल्याला हा मानवी जन्म मिळालाय बघा. आणि या मानवी जन्माचा आपल्याला सार्थक जर करायचं असेल तर या भक्तीशिवाय पर्याय नाही बघा. कारण गजानन महाराजांनी सुद्धा बघा एक सोपा मंत्र आपल्या समोर सादर केलाय बघा. गणगण गण होते, गणगण गणात होते बघा. हा मंत्र महाराजांनी बघा, या मंत्राचा एक थोडक्यात म्हणजे बघा, जीवात ब्रह्म पहा म्हणजे तो बघा गणगण गणात होते बघा. हा असं या थोडक्यात म्हणजे जास्त काय ना माहिती, पण थोडक्यात जेवढी माहिती आहे तेवढी मी या ठिकाणी सादर करणार बघा. कारण असे महाराजांचे शब्द आणि त्या स्तोत्रामध्ये जर आपण तो आळवला तर आपल्याला त्या परमेश्वराचं रूप बघा आपल्याला दिसतं. कारण गजानन महाराजांनी सांगितलं बघा, प्रत्येकामधला जो आत्मा आहे बघा तोच परमेश्वर. ही गजानन महाराजांची शिकवण आहे बघा. आणि त्या शिकवणीतून आपण या भजनाच्या माध्यमातून चाललोय बघा. कारण या कलियुगाच्या भवसागरात तरताना परमेश्वराच्या नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. आणि तो पर्याय म्हणजे एकच, म्हणजे भजन म्हणा किंवा कीर्तन म्हणा, नामस्मरण. आणि मगाशी बुवा बोलले बघा, आपण डबल बारी म्हटल्यानंतर डबल बारीचे 12 रंग, पण ज्या स्थानावरती आपण बारी करणार त्या स्थानाचं मान आपण राखूनच आपण बारी करायला पाहिजे बघा. ही बारी म्हणजे कुठची नाक्यावरची बारी नाही. बुवानी पण सुंदर या ठिकाणी सांगितलं. कारण भजन रसिक बसल्यानंतर ज्या भजन रसिकांचा त्यांच्या मनातील इच्छा ओळखून जर आपण बारी सादर केली तर त्याला डबल बारी म्हणतात बघा. डबल बारीचे 12 रंग म्हणजे काय वेगळे रूप धारण करूची काय गरज नाही. आणि भजनाच्या माध्यमातून पण आपण बारी करू शकतो.
भजनाचे रंग जो दाखवून आपण बारी करू शकतो. आणि सुंदर बुवांची आज जोडी लाभले. मला दुसऱ्या वेळी आज बुवा लाभले आहेत. मागच्या वेळी नवरात्रामध्ये माझ्याबरोबर बुवांची बारी झालेली. सुंदर बुवा, छान म्हणजे भजनाचं सादरीकरण बुवांनी सुंदर केलं. तेवढाच प्रयत्न आम्ही पण करणार या ठिकाणी. एक भजनाची सुरुवात ही भजनाच्या माध्यमातून परमेश्वराच्या चरणापर्यंत जाऊया, त्या गजानन महाराजांच्या चरणापर्यंत या भजनरूपी सेवेतून जाऊया. मनोरंजन 100% थोडं थोडं करणार, पण जेवढ्या जास्तीत जास्त अध्यात्माच्या जोरावरती बुवा बारी करायची आहे, कारण हे स्थान तसं आहे. कारण या मठामध्ये जेवढं आपल्यापर्यंत त्या परमेश्वराचं रूप आपल्यापर्यंत येईल, त्याच्यातली जास्तीत जास्त जी सेवा आहे ती आपण भजनाच्या माध्यमातून करूया. या ठिकाणी भजनरूपी सादर करतो. एकदा जोरदार आमच्या कदम माऊलींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया, कारण वयाचा भान न राखता कोरस मंडळीमध्ये सुंदर, कारण बुवानी जोरदार म्हणजे बुवा कॉम्बिनेशन जबरदस्त करतात कदम बुवा, सुंदर आहे. धन्यवाद. या ठिकाणी भजनरूपी सेवा सादर करतोय. हॅलो देना पेटीची लेवल जरा कमी करा. देना देना आ आ देना आ आ दे रे ना देना आ आ आ आ आ आ ध म प ग म रि ग रि ग म प रे सा.
सात जन्माची लाभली पुण्याई, सात जन्माची लाभली पुण्याई, म्हणून जायलो पालखीचे भोई, म्हणून जायलो पालखीचे भोई. मोह माया शांती पहाटे सारखी, मोह माया शांती पहाटे सारखी, निघालो घेऊन
निघालो घेऊन
दत्ताची पालखी. नमो देवराया, नमो ज्ञान सिंधू,
नमो देवराया
देरिना,
नमो ज्ञान सिंधू,
नमो दीननाथा, नमो दीनबंधू,
नमो दीननाथा, नमो दीनबंधू,
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा,
नमो विश्वकर्त्या,
विश्वकर्त्या,
नमो विश्वपाळा,
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा,
नमो विश्वकर्त्या, नमो विश्वपाळा,
नृपाळा कृपाळा माय बाप,
कृपाळा कृपाळा माय बापा,
नृपाळा कृपाळा माय
कृपाळा कृपाळा
कृपाळ
माय बापा, कृपाळा कृपाळा माय बापा.
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ वक्रतुंड श्री गणपती गजानन श्री दत्तात्रय श्री स्वामी समर्थ श्री गजानन श्री देव सपदनाथ श्री देव रवळनाथ श्री देव थापेश्वर श्री देव बांधेश्वर श्री देव वाळकेश्वर श्री देव पाटेश्वर.
महाराज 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 महाराज.
आई सातेरी भगवती माते तुझा,
विजय असो.
आई माऊली माते तुझा,
विजय असो.
हर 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 हर.
महादेव
सुप्रसिद्ध भजनकार समीर गावडे बुवांचा,
विजय असो.
कैलासवासी कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम गुरूंचा,
विजय असो.
कैलासवासी काशीराम परब गुरूंचा,
विजय असो.
कैलासवासी दीपक चव्हाण गुरूंचा.
विजय असो.
हल दीना आ देरीना दे ना आ आ मन हा मुगरा अर्पुनीश्वरा, मन हा मुगरा अर्पुनीश्वरा, पुनरुपी संसारा येणे नाही, पुनरुपी संसारा येणे नाही, येणे नाही. मन हा मुगरा अर्पुनीश्वरा,
मन हा मुगरा अर्पुनीश्वरा, मन हा मुगरा अर्पुनीश्वरा.
आ आ शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा. शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा.
शिव शंकरा
दीना
हरी हरा करुणा करा. शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा.
शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा. शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा.
सारे गरे सारे गरे सा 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 ग प द प ग प द प प प प सारे गरे सारे गरे सा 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 ग प द प ग प द प प प प प द सा प द सा प द प प ग ग रे सा सा प प ग ग रे सा सा प प.
प ग ग रे सा.
शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा. शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा.
सारे गरे सारे गरे सा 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 ग प द प ग प द प प प प सारे गरे सारे गरे सा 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 ग प द प ग प द प प प प प द सा प द सा प द प प ग ग रे सा प प ग ग रे सा प प ग ग रे. शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा. शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा.
गिरिजावरा गंगाधरा, गिरिजावरा गंगाधरा,
गिरिजावरा गंगाधरा, गिरिजावरा गंगाधरा,
गिरिजावरा गंगाधरा, गिरिजावरा गंगाधरा. प
ग प द प ग रे सा सा रे ग प ग रे सा सा रे ग प ग रे सा सा ग रे सा सा ग रे सा सा ग रे सा.
गिरिजावरा गंगाधरा, गिरिजावरा गंगाधरा,
प ग प द प ग रे सा सा रे ग प ग रे सा सा रे ग प ग रे सा सा ग रे सा सा ग रे सा सा ग रे सा. गिरिजावरा गंगाधरा, गिरिजावरा गंगाधरा,
गिरिजावरा गंगाधरा, गिरिजावरा गंगाधरा.
शिव शंकरा
गिरिनाथ
शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा.
जटेत गंगा अर्धचंद्र श्री, जटेत गंगा अर्धचंद्र श्री,
जटित गंगा अर्धचंद्र श्री, जटित गंगा अर्धचंद्र श्री,
जटेत गंगा अर्धचंद्र शिरी सारे ग रे सा
ध प ग सा ध प ग ग प ध प ग रे सा रे ग रे सा सा रे ग रे सा ध प ग सा ध प ग ग प ध प ग रे सा रे ग रे सा सा रे ग प रे ग प ध ग प ध सा प ध सा ग प ध सा प ध सा ग प ध सा प ध सा.
जटेत गंगा चंद्र शिरी जटेत गंगा अर्धचंद्र शिरी
सा रे ग रे सा ध प ग सा ध प ग ग प ध प ग रे सा रे ग रे सा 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 रे ग रे सा ध प ग सा ध प ग ग प ध प ग रे सा रे ग रे सा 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 रे ग प रे ग प ध ग प ध सा प ध सा ग प ध सा प ध सा ग प ध सा प ध सा. जटेत गंगा अर्धचंद्र शिरी जटेत गंगा अर्धचंद्र शिरी
जटेत गंगा चंद्र शिरी जटेत गंगा.
देता दिटता दिट दिट तागे दिट ग ता न दा दिट ग द ग दि ग देता गे न देता गे न दे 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 धा दे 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 धा दे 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 देता गे न देता गे न दे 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 धा दे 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 धा दे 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 देता गे न देता गे न दे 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 धा दे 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 धा दे दे दे. जटेत गंगा अर्धचंद्र शिरी जटेत गंगा अर्धचंद्र
धे ना धे ना आ दे रे ना आ आ आ दे दे रे ना.
जटेत गंगा अर्धचंद्र शिरी जटेत गंगा अर्धचंद्र शिरी.
विना कपाळी त्रिशूळधारी
विना कपाळी त्रिशूळधारी विना कपाळी त्रिशूळधारी
विना कपाळी त्रिशूळधारी
विना कपाळी त्रिशूळधारी विना कपाळी त्रिशूळधारी.
गिरिजावरा गंगाधरा गिरिजावरा गंगाधरा.
शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा करुणाकरा शिव शंकरा.
हरि हरा हरि हरा हरि हरा. करुणा करा, करुणा करा, करुणा करा.
धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी वेतोरेवरून बघा आमचे परममित्र जितू गावडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीनं लाख लाख आभार मानतो, त्यांचे स्वागत करतो. धन्यवाद.